आपण पाहू शकता की सायलेन्सर पडलेले आहेत जे की अगदी मोठ्या आवाजाचे सायलेन्सर आहेत यामध्ये आपण पाहू शकता की लहान मुले असू देत किंवा गर्भवती महिला असू देत किंवा माथारी दोन मिनिट आवाज येत नाही तर आ, बार्शी पोलीस वाहतूक शाखेने असा पराक्रम करून दोन तीन दिवसापासून दाखवलाय की अगदी वीस पंचवीसच्या गाड्यापेक्षा जास्त गाड्या पकडल्या गेलेल्या आहेत आणि अगदी यांचा पुढचा आणखी तुम्हाला सांगण्याचा हेतू आहे की त्यांनी स्व खर्चा म्हणता येईल किंवा या ठिकाणी आपण पाहू शकता की गाडीचा सायलेन्सर जो त्यांनी जुना होता सायलेन्स तो बदललेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी नवीन गाडीचा सायलेन्सर टाकून दिला आपण पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी चालू आहे आपण शेटे साहेब आहेत आपण त्यांना विचार की अशा प्रकारची मोहीम कशा प्रकारे चालू आहे सर काय सांगते तर पहिल्यांदा मी माझी ओळखून देतो मी साहेब पोलीस बारशे शेअर पोलिटी शहर आमचे आदरणीय सर मान्य पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी जसा बार्शी शहर तेव्हापासून बार्शी शहर पोलिस शाखेचे काम त्यांनी पहिल्यांदा आपल्या मनावर घेऊन आम्हाला त्यांनी आदेश दिले कि बार्शी शहरात वाहतुकीचे नियंत्रण करण्याकरता जी आपली शाखा आहे त्या शाखेमध्ये आपण जे काही कृत्य म्हणजे होत आहे किंवा आपल्या शहरामध्ये वाहतुकीला नियमन कुठल्या प्रकारे आळा घालता येईल त्याप्रमाणे आदरणीय सर यांनी सूचना दिल्या कि पहिल्यांदा आपण सायलेन्सर जेणेकरून पोलिटिशियनला वारंवार त्याबाबत तक्रारी येतात दवाखान्यातील फोन येतात महिलांचे फोन येतात किंवा इतर बाकीच्या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना त्या मोठ्या सायलेन्सरचा आवाज आल्यामुळे त्याचा ता खूप चाल आणि एखादा पेशंट असेल दवाखान्याचा किंवा काय असेल तर त्या आजारी पेशंटला सुद्धा त्याचा म्हणजे त्रास होतो तर अशा प्रकारच्या ज्या तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या त्या अनुषंगाने आमचे अरणी सर यांनी आम्हाला सुसक्त सूचना दिल्या की बाबा आपण बार्शी शहरात फिरून वाचूक शाखेची टीम कार्यान्वित करा आणि या ठिकाणी असे मोठ्या कर्णकर्कश बुलेटचा आवाज आहे त्या बुलेट आपण पोलिटिशियन मध्ये आणा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा त्यांचे सायलेन्सर काढा आणि जे कंपनीने त्यांना इश्यू केले आहे सायलेन्सर हळू आवाज होती ते सायलेन्सर त्यांना इश्यू करण्याबाबत सांगा व त्यांच्यावर कारवाई करून पुढे यापुढे असे ते या बुलेटचा कर कर्काशी आवाज करून वाहन चालवणार नाहीत याची त्यांना दक्षता घेण्याबाबत समज द्यावी असे आम्हाला त्यांनी आमची वाहतूक टीम बार्शी शेअर पोलिशनची अतिशय तत्परतेने सरळ सरळ कंपजात उतरत आहे आणि आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही वाचूक शाखेचे सर्व कर्मचारी उद्यापासून अधिक ही कडक मोहीम करणार आहोत तरी बार्शी शहर पोलिटिशनच्या वतीने व आम्ही नागरिकांना एवढे सांगू इच्छितो की आपण आपल्या बुलेटला लावलेले कर्ण कर्कश हॉर्न आवाज हे वाचणारे सायलेन्सर हे काढून घ्यावेत अन्यथा आपणा आपणावर दंडात्मक कारवाई होणार आहे याबाबत या आम्ही दिलेल्या सूचनाचे पालन करणार आहोत उद्यापासून हीच मोहीम अतिशय कडक पणे राबविण्याचा आम्हाला आदेश झालेला आहे सर ही आ, दुसरी वेळ आहे आपली बरोबर अगोदर पण काही बुलेट आपण घेतल्या होत्या तर त्या किती बुलेट होत्या आज किती बुलेट पकडले गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही चौदा बुलेट स्टेशनला आणल्या होत्या आणि आलनी सर यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे सायलेन्स सर आम्ही काढले बदलले मेकॅनिकल पोलिटिशन मध्ये बोलवला आणि जे सायलेन्सर बाजूला काढून घेतले आणि त्यांना तशा सूचना दिल्या तेव्हापासून त्या बुलेट त्यांचे सायलेन्सर त्यांनी कमी आहे आणि अशाच प्रकारे पुढे जर कोणी मोठ्या कर्ण कर्क आवाजाचे सायलेन्सर वापरत असतील त्यांच्या बुलेट अशाच प्रकारे पोलिटिशनला आणून त्यांचे सायलेन्सर बदलून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार आहोत आणि आम्हाला जे दिलेले आदेश आहे त्यांचे पालन आम्ही करणार आहोत आपण पाहिलं की आपण कारवाई केली ते सायलेन्सर बद्दल आहे परंतु काही हॉर्न देखील कशा आहेत आणि बाकीच्या पण नियमाचे काही गोष्टी पालन करत नाही त्याबद्दल कधी काही होणार आहे का कारवाई तर आपण बोलल्याप्रमाणे कर्ण कर्कश आवाजावर देखील आम्ही कारवाई आहे आमचे वाहतूक कर्मचारी कर्ण कर्कश आवाजाला या काही दंडात आमच्या नियमाप्रमाणे जे काही आहे त्याप्रमाणे आमचे कर्मचारी त्यावर उपाययोजना करीत आहेत आणि कारवाई करीत आहेत करी आणि इथून पुढे असे सायलेन्सर किंवा कर्ण कर्कश आवाज हे आमच्या निदर्शनात आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करीत आहोत आता जे सायलेन्सर संदर्भात या गाड्या पकडलेल्या त्यांना काय तुम्ही दंड केलेला आहे आणि कशा प्रकारे त्यांना समज आहे तर आम्ही आता कर्ण हॉर्न आणि सायलेन्सर मोठा कर्ण कर्कश आवाज या संदर्भात ज्या कलमानही कारवाई होते त्या कलमाच्या आधारे आम्ही त्यावर ही कारवाई करून त्यांना सूचना देऊन परत असे सायलेन्सर बसवणार नाहीत याबाबत सक्त सूचना देत आहोत Olha aí, vai ficar.